समाजाचे आहे, समाजाने उभं राहावं लागेल. आज तिथं कोंढवामध्ये 46 एकरचा प्लॉट आहे, जे तब्बल आजची कमीत कमी किंमत जरी ग्राह्य धरली तर 800 कोटीचा प्लॉट आहे. आम्ही 2 वर्षापूर्वी एका ट्रस्टला दिला, सलीमुल्ला नावाची व्यक्ती आहे ती, त्यांनी म्हणले आम्हाला की आम्हाला कायदेशीर भांडणामध्ये प्रॉब्लेम येतो, 1 इंचाचाही फरक झाला नाही त्याच्यामध्ये. मग हे लोक जे सलीमुल्ला नावाच्या व्यक्तीच्या वर आम्हाला भांडतायत, त्यांनी पिंपळे निलखमध्ये जवळपास एक सोसायटी संस्था आहे वक्फची, त्याची 18 एकर जमीन आहे, कमीत कमी 600 कोटी रुपये किंमत आहे त्याची. त्याच्यामध्ये लवळे म्हणून एक शहर आहे, गाव आहे, तिथं 60 एकरचा प्लॉट आहे, त्याची कमीत कमी 1000 कोटी रुपये किंमत आहे. त्याच्यानंतर अजून पुण्याच्या शिक्रापूर भागात जमीन, असे 10 प्रकरण आहेत. फक्त एवढे जरी प्रकरण केले ना तर लगेच 10-20 हजार कोटीचं उत्पन्न होईल. जे जे लोक आंदोलन करतायत ना त्यांचे त्यांचे नेते वक्फ मंडळाचे सदस्य होते 2 वर्षापूर्वी. मग 2 वर्षापूर्वी का बाणेर आणला नाही तुम्ही? 2009चा मुद्दा आहे, तुम्ही आज आणताय, माझ्यासोबत राजकारण करताय, काम करणाऱ्या व्यक्तीसोबत. अरे घेऊन या ना, आंदोलन करायचा अधिकार संविधानाने तुम्हाला कधी दिलेला आहे? तुम्ही ज्या विरुद्ध आंदोलन करताय त्याच्यासमोर आधी बसा, निवेदन द्या, चर्चा करा. चर्चेतून मार्ग नाही निघाला तर मग तुम्ही आंदोलन करू शकता. डायरेक्ट आंदोलन करताय म्हणजे तुमचं आंदोलन वक्फसाठी नाहीये, आंदोलन आहे समीर काझीच्या विरोधात, आणि हे कधीच तुमचं सफल होणार नाही. अजूनही सांगतो मी, तुमच्याकडे काय पुरावा असेल तो जे काय पत्र कम्युनिकेशन झालेले मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केलेलं आहे ते माझं डिस्क्रिप्शन अजून बाकी आहे. तुम्ही पुरावा द्या, मी ते पत्र रद्द करतो. पण उगीच सोशल मीडियावर बोंबलत फिरू नका आणि माझ्या विरुद्ध काही बोलू नका. मी आंदोलन करता विरुद्ध माझ्या बीड शहरामध्ये येऊन त्यांनी बोलून गेला माझं नाव घेऊन, समीर गुलाम नबी काझी, माझ्या वडिलाचं नाव सुद्धा घेतलं त्यांनी, पण मला त्याचं माहित नाही त्याच्या वडिलाचं काय आझर तांबोळी, त्याचा वडील कोण आहे, म्हणून त्याच्या वडिलाचं नाव मी घेऊ शकत नाही. त्याच्या विरुद्ध पोलीस तक्रार करू शकत होतो, पण मी त्याचा welcome केला. मी म्हणलं काही का असो ना, समीर काझीला शिवी देऊन का होईना, पण आंदोलन उभं केलेलं आहे. हे आंदोलन आता थांबवायचं नाही, हे आंदोलन वक्फसाठी उभं करा. फक्त पुणे शहराच्या मिळकती जरी ताब्यात घेतल्या ना तर पूर्ण महाराष्ट्राच्या मुसलमानाचं कल्याण होईल. इतके प्रकरण आहेत, ते प्रकरण का काढत नाही तुम्ही? ते प्रकरण काढा. बाणेरसाठी पण या, मी असं नाही म्हणत की बाणेर संपवा, कुठलेही असेल तुम्ही कायद्याच्या मार्गाने या, माझ्याकडे माझ्यासोबत उभे राहा. एवढं काम जर मी 3 वर्षात करू शकतो तर तुम्ही पाठीशी आल्यानंतर काय करू शकतो याचा विचार करा तुम्ही. मला एवढंच तुमच्या मार्फत संदेश द्यायचा आहे.
बाणेर से रिलेटेड एक क्वेश्चन है. ये जो सलीम मुल्ला है, एक्चुअल में ये प्रकरण मुझे मालूम है कि 1994 में ये लोगों ने दरगाह बनाया, एक्चुअल मस्जिद की जगह है वो. ये सलीम मुल्ला पुणे के 4 ट्रस्ट में भी मुतवल्ली बन जाता है, सोलापुर के भी ट्रस्ट में मुतवल्ली बनता है. ये जो डॉक्यूमेंटेशन की हेरा फेरी करके wafqboard की दिशाभूल कर रहे सलीम मुल्ला, और ये जो बार बार है तो किसी भी ट्रस्ट में आने की कोशिश कर रहे, तो क्या wafqboard इसके खिलाफ लीगल एक्शन लेकर जो डॉक्यूमेंटेशन की हेरा फेरी है वो।
आता असं आहे की बघा, काल कोणीतरी मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला की ही व्यक्ती कोण आहे, काय आहे. आता त्यांनी जी कोंढवामधली जी ट्रस्ट आहे ज्याच्यामध्ये ते ट्रस्टी झाले, ज्याच्यामध्ये 1.5 वर्षात 1 इंचाचाही डेव्हलपमेंट नाही केला आणि महाराष्ट्राच्या 3000 संस्थाचा हा व्यक्ती मला ऑडिट मागतो की काय केलं म्हणून. तर मला हेच म्हणायचंय की ज्या बाणेरची सगळ्यात पहिली प्रेस त्यांनी घेतली त्या बाणेरमध्ये सुद्धा ट्रस्टीचं ऍप्लिकेशन आहे त्याचं. मग तू ज्या बाणेरमध्ये तुम्ही ज्या बाणेरमध्ये ट्रस्टीचं ऍप्लिकेशन दिलेलं आहे तिथं तुम्ही न्यायालयीन लढा त्यावेळेस का उभा केला नाही? त्यावेळेस वक्फ बोर्डासोबत तुम्ही अर्ज तुमचा सादर का केलं नाही? ट्रस्टीचा अर्ज आहे माझ्याकडे, तुम्हाला मी दाखवू शकतो. पिंपळे निलखची जी प्रॉपर्टी सांगितली, जितक्या प्रॉपर्टी सांगितल्या सगळ्या प्रॉपर्टीच्या ट्रस्टमध्ये त्याचा ट्रस्टीचा अर्ज आहे. बाबा तुझा जर वक्फ बचाव मोहीम आहे तर तू वक्फच्या मुतवल्लीच्या पाठीशी राहा ना, वक्फला समाजाला वक्फमध्ये घेऊन ये ना. फक्त एकच प्रकरण घेऊन तुम्ही जे विरोध करताय तर ते तर वैयक्तिक विरोध झाला तुमचा, वक्फसाठी विरोध करा. SDPI सारखी संघटना त्यांच्या मुलांना माथेपूर, अरे या तुम्ही आंदोलन केलं ना, मला त्याचं काही वाईट वाटलं नाही, मला उलट खुशी आहे. तुम्ही आंदोलन करा, ह्या प्रॉपर्ट्या वाचवा, आपल्याला फक्त पुण्याच्या प्रॉपर्टीतून पूर्ण महाराष्ट्राचं कल्याण करू आपण.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं स्वप्न आहे गरिबांना घर आणि राज्य सरकार त्याप्रमाणे काम करत आहे. आपण एक विषय घेतला गेवराईचा संजय नगरचा, जसं आपण त्या संजय नगर भागात भाडेकरू करून देणार आहे. बीडच्या नगरपालिकेमध्ये बी घरकुलची योजना चालू आहे सर. तर त्या योजनेमध्ये अनेक गोरगरीब जे बीड शहराचे लागत बीड शहरामध्ये आहेत त्यांना घरकुल मिळत नाही, कारण की ते वक्फ बोर्डाच्या जागेवर आणि त्यांच्याकडे PTR आहे. तर त्या गोरगरिबांना आपण घर मिळावे यासाठी त्यांना भाडेकरू करून घेणार आहे.
याच्यामध्ये असं आहे की जी घरकुल योजना आहे त्याच्यामध्ये त्यांची सगळ्यात पहिली अट आहे की त्या प्लॉटचे तुम्ही मालक असले पाहिजे. दुसरी गोष्ट, जर तुमची भाडेपट्टा असेल तर ते भाडेपट्टा तुमचा लॉंग लीजचा असला पाहिजे. त्याच्यासाठी ज्या इन्स्टिट्यूटची जागा आहे त्याचे ते मार्फत असले पाहिजे. तर वक्फ मंडळाच्या जागेमध्ये जे काही लोक आहेत त्या लोकांबद्दल, जे गोरगरीब लोक आहेत ते पूर्ण मराठवाड्यामध्ये आहेत, हजारो लोकांची घरे याच्यामध्ये आहेत. मला वाटतं धाराशिवसारख्या शहरामध्ये 10-15 हजार घरे आहेत, आपल्याकडे पण मला वाटतं 5,000च्या वर घरे असतील. तर यांच्यासाठी आम्ही वक्फ मंडळाच्या आणि शासन दरबारी चर्चा करत आहोत की यांना या योजनेचा लाभ कसा देता येईल आणि वक्फ मंडळाच्या कायद्यामध्ये बसून त्यांची घरे कशी आपल्याला नियमित करता येईल आणि त्यांच्या सोयीसुविधा कशा वाढवता येतील. नक्कीच आम्ही संजय नगर जे आहे मराठवाड्यामध्ये, मी माननीय माजी आमदार अमरसिंह पंडित साहेबांचं जे तर अभिनंदन करतो की त्यांनी पहल केली. पहिला त्यांनी जे तर आम्हाला पहिल्यांदा इन्व्हाइट केलं, ती मिटिंग बसवली मुख्याधिकारीच्या दालनामध्ये आणि तो प्रयोग करण्यास आम्हाला प्रोत्साहित केला.
सर, माझा एक प्रश्न आहे. वक्फ बोर्ड वक्फ बिलाला तर देशभरातून विरोध होत असताना आपण अध्यक्ष म्हणून आपली भूमिका काय?
वक्फ मंडळ ज्या अमेंडमेंट कायदा जे तयार झालेला आहे तो कायदा आपल्या संसदेत तयार झालेला आहे आणि आपण वक्फ मंडळाचा जे अध्यक्ष आपल्या समोर बसलेला आहे त्याच कायद्याच्या अनुषंगाने बसलेला आहे. तर त्या हाऊसला ते अधिकार आहे कायदा बनवायचा, पण ते कायदा चुकीचा झाला असेल तर त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयात आव्हानित करायची पण आपल्याला मुभा आहे आणि तो कायदा सध्या सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलेला आहे. त्याच्यामध्ये शासनाने दूध स्थगिती घेतलेली आहे काही मुद्द्यावर, ज्या मुद्द्यावर ती घेतलेली आहे आम्ही त्याच्यावर काम करत आहोत आणि जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येत नाही त्याच्यावर बोलणे मला वाटतं सोयीचे ठरणार.
सर, शेवटचा प्रश्न, ज्या आपण विधवा महिलांना आपण 50,000 रुपये देणार आहात, त्याची काही कॅटेगरी ठेवली का, काही वयाची अट वगैरे?
नाही, सध्या आम्ही एक 50 महिलांची यादी करतोय, पण नंतर जे आहे आम्ही जिल्हा वाईज जे एज्युकेशनचे जे मुलांना जे स्कॉलरशिप देणार आहेत वन टाइम ते आणि बळकटीकरणासाठी त्याची एक आम्ही समिती तयार करणार आहोत. त्या समितीने रिकमेंड केलेल्या व्यक्तींना आम्ही ते काही क्रायटेरिया राहील किंवा कोणाला द्यायचे ते, आणि तर रिफंड नाही, वन टाइम बळकटीकरण आहे.
सर, एक लास्ट क्वेश्चन ये है कि आपके पीरियड में बहुत से अच्छे काम हुए और काम हो भी रहे. अपने बीड़ में एक प्रॉब्लम है कि हज हाउस के लिए अपने पास जगह नहीं है. हो रहा है कि मीना फंक्शन हज में प्रोग्राम्स लेते थे, अभी वहाँ पर काम चालू है तो ऑफिस उनका वहाँ बंद हुआ है. तो क्या wafqboard उनको हज हाउस के लिए कोई जगह उपलब्ध करके दे सकती है? जल्द से जल्द उस पर काम शुरू हो सकता है?
ही विनंती माझ्याकडे पहिल्यांदाच आलेली. मी हज कमिटीचा पण सदस्य आहे. वक्फ मंडळाची एखाद्या जागेवर नक्कीच या बाबतीत आपण विचार करू.
धन्यवाद.
आभार.